नमस्कार, मुक्तागिरी चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. उद्या mahashivratra निमित्त आपण आलो आहोत dakshin काशीमध्ये आणि dakshin काशीमध्ये आपल्याला पूर्णपणे इथल्या गावच्या लोकांकडून, लोकलच्या लोकांकडून आपल्याला माहिती घ्यायची आहे की dakshin kashi म्हणजे sangam mahuli आणि sangam mahuli म्हणजे dakshin kashi. तर dakshin kashi ह्या sangam माहुलीला नाव कसं पडलं आणि इथल्या अनेक अशा गोष्टी की ज्या तुम्हाला माहीत नाही आहेत त्या आम्ही पोहोचवणार आहोत मुक्तागिरी न्यूज चॅनलच्या तर्फे तुमच्याकडे. थोडक्यात सांगायचं काय तर आपण शिवरात्रीबद्दल माहिती घेत असताना एक अशी एक मजेशीर गोष्ट आपल्याला दिसली आहे की तुम्हाला मला दाखवायची आहे ती गोष्ट. हा हत्ती आहे, म्हणजे प्रत्येक जण येताना कुठल्याही मंदिरामध्ये एंट्री करताना पहिल्यांदा आपण नंदीच्या पाया पडतो, त्याच्यानंतर देवळात जातो. तर आम्हाला इथे काही लोकांनी आणि काही पुजाऱ्यांनी असं सांगितलेलं आहे की आल्यानंतर पहिला हा एक हत्ती आहे, त्याचं दर्शन घेतलं जातं. हत्तीच्या पाठीवरती तुम्ही पाहू शकता शंकराची पिंड आहे. ह्या शंकराच्या पिंडीची पूजा कोण करतंय तर एक माकड करतंय. तर थोडक्यात जसं बाळासाहेब ठाकरे आपलं व्यंगचित्र काढायचे आणि व्यंगचित्राद्वारे तुम्हाला दर्शवायचे तुम्हाला काय तुमच्याकडून करून घ्यायचंय ते, तर हे एक व्यंगचित्र आहे. याच्यामध्ये सुरुवातीला हत्ती दाखवलेला आहे, हत्तीवरती शंकराची पिंड दाखवलेली आहे, शंकराच्या पिंडीची पूजा माकड करते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे माकड आहे. तर इथं ह्या व्यंगचित्रातून हे सांगायचं की माकड पूजा करतं, मग माणसं का नाही, माणसांना काय झालंय, माणसांनी ह्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत आणि तिथून तुम्ही नंदीच्या पूजा करायला जा आणि तिथून तुम्ही आतमध्ये भगवान शंकरांना भेटायला जा. तर आपल्याला इथं दर्शन घेतल्यानंतर हे आहे, हा आहे नंदी. नंदीचं दर्शन घेतल्यानंतर आपण अगदी क्रमाने मंदिराकडे चाललोय. आपण मंदिराकडे चाललोय, kashi विश्वेश्वर मंदिराकडे चाललेलो आहे स्टेप बाय स्टेप. तर हे आहे विश्वेश्वराचं मंदिर. इथून आपण पोहोचलो आहोत या विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये. पाहूयात आतमध्ये जाऊन आपण काय प्रतिक्रिया. इथे आतमध्ये पुजारी आहेत, मंदिर आहे. आपण मंदिरामध्ये आलेल्या भाविकांचं मत जाणून घेऊया. उद्या शिवरात्री निमित्त आपण आलो आहोत kashi विश्वेश्वर मंदिरामध्ये. हे आहे आपलं kashi विश्वेश्वर मंदिर. तर इथं हे पूर्णपणे पाहताय तुम्ही, हे दगडामध्ये कोरलेलं आहे, दगडांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर मंदिर आहे. तर या मंदिराबद्दलची जी महंती जाणून घ्यायची आहे आपल्याला, या मंदिराबद्दलची जी माहिती जाणून घ्यायची आहे आपल्याला, इथले आपले पुजारी काका आहेत ते सगळी माहिती आपल्याला सांगतील. तर याबद्दलची माहिती आपण पूर्णपणे जाणून घेत आहोत चिंतामणी शास्त्री काकांकडून. चिंतामणी शास्त्री काकांना इथे बरेच वर्ष झालेले आहेत आणि बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे त्यांचा, तर ते आपल्याला सांगून देतील शिवरात्र कशी केली जाते.
शिवरात्रीचा उत्साह कसा होतो आणि या मंदिराबद्दल थोडीफार माहिती हे आपण काकांकडून जाणून घेऊया. काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव चिंतामणी नारायण नातू नातू गुरुजी असं मला म्हणतात.
या मंदिराबद्दलची माहिती आणि शिवरात्रीबद्दलची माहिती आपल्याला थेट प्रेक्षकांपर्यंत न्यायची आहे.
हे मंदिर बांधलं जे ते 1730मध्ये बांधलेलं आहे. त्याच्या पूर्वीची कथा अशी आहे, शाहूराजे इथं स्नानाला आलेले असताना त्यांना संकल्प सांगायला कोणी ब्राह्मणच मिळेना. त्यावेळेला पंतप्रतिनिधी इथं उपस्थित होते. त्यांनी स्नानाचा संकल्प सांगितला आणि संकल्प सांगून झाल्यानंतर, स्नान झाल्यानंतर आता दक्षिणा काय द्यायची, हे राजे होते. तर त्यांनी सांगितलं, ही सगळी जी 25 एकर जागा आहे sangam mahuli क्षेत्रातली, ही सगळी त्यांना दान म्हणून दिली आणि ही प्रतिकाशी करा तुम्ही. आत्ता dakshin kashi आहे, मूळ काशीचं स्वरूप त्याला प्राप्त करा. काशीचं स्वरूप प्राप्त करायचं म्हणजे काय पाहिजे? kashi विश्वनाथ मंदिर पाहिजे. तर ते औंधकरांनी kashi विश्वनाथ मंदिर बांधलं आणि त्याच्या काशीमध्ये जे जे मंदिराचे विशेष आहेत ते ते सर्व त्यांनी इथं निर्माण केले. वेशीवरती कालभैरवाचं देऊळ आहे. कालभैरवाचं दर्शन घेतल्याशिवाय kashi विश्वेश्वराची यात्रा ही पूर्ण होत नाही. त्याकरता कालभैरवाचं देऊळ आहे. कालभैरवाचं देऊळ झालं, kashi यात्रा झाली, विश्वनाथ दर्शन झालं, पण रामेश्वर राहिला, त्याचं काय करायचं? तर पलीकडच्या घाटावर त्यांनी रामेश्वर मंदिर बांधलेलं आहे. दोन नदीच्या संगमावरती संगमेश्वराचं मंदिर आहे. संगमेश्वर, kashi विश्वेश्वर आणि रामेश्वर. आणि दक्षिण वाहिनी नदी ही गंगा, काशीच्या गंगेसारखंच इथं त्याचं पावित्र्य आहे आणि काकणभर जास्तच याचं महत्त्व आहे काशीपेक्षा सुद्धा. एकच श्लोकामध्ये या kashi विश्वेश्वराचं आणि या तीर्थक्षेत्राचं वर्णन आलेलं आहे. गेला काशीस दोन वेळ अथवा केली गया वर्जनी, नेल्या कावडी कुंभ दोन भरुनी रामेश्वरा वाहुनी, ये संवत्सर 60 वर्ष कपिला ते पुण्य एकीकडे, कृष्णेचे जरी एक मार्जन घडे ते पुण्य एकीकडे. दोन वेळेला kashi यात्रा करून आला, कावडीनी गंगा आणून रामेश्वराला घातली. 60 वर्षातनं येणाऱ्या कपिला षष्ठीच्या दिवशी सुद्धा स्नान केलं आणि कृष्णेचं एकच स्नान या तिन्हीला इक्वल आहे. असं हे कृष्णावेणीचं महात्म्य आहे.
अतिशय सुंदर माहिती सांगितलेली आहे, त्याच्याबरोबर आपल्या चार ओळी सुद्धा सांगितलेल्या आहेत. मला काकांना विचारायचं की हा अनुभव त्यांचा किती वर्षाचा आहे, किती वर्ष झाले तुम्हाला काका इथं?
मला इथं येऊन 21 वर्ष झाली, पण मी गुरुजींच्या बरोबर येतोय त्याला 50 वर्ष झाली.
म्हणजे एकूण त्यांना 50 वर्ष झालेली आहेत. इथे प्रॉपर येऊन त्यांना 21 वर्ष झालेली आहेत, पण गुरुजींबरोबर येऊन त्यांना 50 वर्ष झाले. तर हा अनुभव 50 वर्षाचा होता. तुम्हाला इथं किती मंदिर आहेत, कशी आहेत, काय हे सगळं सांगितलं जाते. शिवरात्रीला अजून अवकाश असला तरी पण आजचा गदारोळ बघितला आपण, आजची जर गर्दी पाहिली तर आजपासूनच इथे यात्रेला सुरुवात झाली. आणि काकांनी सांगितल्याप्रमाणे त्या काशीला जाण्यापेक्षा ही kashi तुम्हाला इथंच पावित्र्य मिळवून देते. तर काका, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल अगदी धन्यवाद तुम्हाला. आणि इथं प्रेक्षकही आलेले आहेत, काही लोकही आलेले आहेत, काही भक्तही आलेले आहेत. आपण त्यांची एक बाईट घेऊयात. प्रत्येकाला कोणाला काय वाटतं, थोडीशी माहिती असेल ती थोडी माहिती आपण मिळवून घेऊयात त्यांच्याकडून.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया?
ओंकारं बिन्दुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः। नमन्ति ऋषयो देवाः नमन्त्यप्सरसाङ्गनाः नरा नमन्ति देवेशं नकाराय नमो नमः। महादेवं महात्मानं महाध्यानपरायणं महापापहरं देवं मकाराय नमो नमः। शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारकं शिवमेकपदं नित्यं शिकाराय नमो नमः। वाहनं वृषभो यस्य वासुकिः कण्ठभूषणं वामे शक्तिधरं देवं वकाराय नमो नमः। यत्र यत्र स्थितो देवः सर्वव्यापी महेश्वरः यो गुरुः सर्वदेवानां यकाराय नमो नमः। षडक्षरमिदं स्तोत्रं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। प्रपंच वडवानळी प्रभुवरा असे पोळलो परिशरण येऊनी तव पदांबुजी लोळलो। जळी मजवरी करा लवकरी कृपा तरीच समजेन मी खचित mahuli पावली. नमः पार्वती पते, हर हर महादेव शंभो हर.
आम्ही कोल्हापूरहून आलो आणि वाटेत आम्हाला कळलं की इथे एक छान मंदिर आहे विश्वेश्वराचं, म्हणून आम्ही बघायला आलो. ते आम्हाला शंकरांनीच इथं बोलवणं धाडलं आणि खूप आवडलं आम्हाला हे विश्वेश्वराचं देऊळ. आणि संगमाच्या पलीकडे, वेण्णा कृष्णाच्या पलीकडे श्रीरामाचं मंदिर आहे, ते आता आम्ही पाहायला चाललो.
तुमची काय प्रतिक्रिया, तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
इथं सुंदरच वाटलं. mahuli क्षेत्र माहिती होतं पण बघितलं नव्हतं इतके दिवस. ते आत्ता बघितल्यावर सांगता येत नाही काही.
तर थोडक्यात mahuli क्षेत्र ऐकलं होतं पण पाहिलं नव्हतं कधी असं यांचं म्हणणं आहे.
खूप छान आहे.
पण पाहिल्यानंतर ते अविश्वसनीय आहे, ते खूप छान आहे, अप्रतिम आहे असं यांचं म्हणणं आहे.
ही माझी पहिलीच वेळ या ठिकाणी यायची आहे. मी ह्या मंदिरात यायचं म्हणून आलो नाही, पण मी इथून पुढे दुसऱ्या गावाला चाललो आहे. पण आम्हाला इथं हवेला आल्यानंतर सांगितलं की इथं एक असं मंदिर आहे, पवित्र स्थान आहे की जसं महाराजांनी सांगितलं की kashi ला जाण्यापेक्षा इथंच तुम्हाला kashi चं दर्शन होईल, अशा पद्धतीने आम्हाला एका माणसाने सांगितल्यावर आम्ही ती गाडी आमची ह्या मार्गाने फिरवली आणि ह्या देवाचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलो. म्हटलं उद्या आपल्याकडं mahashivratra चा सण आहे, तर आमचं आजच दर्शन होईल ह्या हिशोबाने आम्ही या ठिकाणी गाडी घेऊन आलो.
ह्या गावाला, sangam mahuli गावाला प्रतिकाशी हे नाव दिले गेले आहे. प्रतिकाशी, dakshin kashi ही नावं दिली गेली आहेत आणि अगदी ओघाओघाने जाणारे प्रवासी सुद्धा इथं येऊन पाया पडून जात आहेत.
मृत्युंजय महादेव त्राहि मां शरणागतं, जन्म मृत्यु जरा व्याधी पीडितं कर्म बन्धनैः. मृत्युंजय महादेव त्राहि मां शरणागतं, जन्म मृत्यु जरा व्याधी पीडितं कर्म बन्धनैः. मृत्युंजय महादेव त्राहि मां
कॅमेरामन प्रकाश बापट यांच्यासह मी तनिषा जाधव, Muktagiri news, थेट संवाद आपल्याशी.